आजच्या व्हिडिओमध्ये बाळाचा नवीन जन्म झाल्यावर बाळाला आईचे दूध पुरेसे पुरते आहे की नाही व बाळाचे पोट व्यवस्थित भरते आहे की नाही याबद्दलच काही माहिती जाणून घेऊया. जर बाळाचे पोट भरत नसेल किंवा बाळाला दूध पुरत नसेल तर दूध कमी येत असल्याचे संकेत स्वतः बाळाकडून दिले जातात. तुमच्या मुलाला पुरेसे दूध मिळत आहे की नाही हे कसे ओळखावे हे आज आपण बघूया. बाळाच्या दुधाचे प्रमाण. तर नवीन जन्म झाल्यावर बहुतेक बाळे 24 तासात 6 ते 8 वेळा लघवी करतात. जर तुमचे बाळ एका दिवसात 6पेक्षा कमी वेळा लघवी करत असेल तर समजून घ्यावे की बाळाला दूध कमी पडत आहे व दूध वाढवण्यासाठी आईने काहीतरी उपाय करावे. बाळाच्या लघवीचा रंग. तर बाळाला दूध कमी पडत असेल तर बाळाच्या लघवीचा रंग हा गडद पिवळा असा होतो व लघवीचा रंग पिवळा म्हणजे बाळाला पाण्याची गरज आहे जी त्याला दुधातूनच मिळते व असे समजावे की बाळाला दूध कमी मिळत आहे. पुढचा मुद्दा म्हणजे बाळाची वजनवाढ. जर बाळाचा जन्म झाल्यानंतर 2 आठवड्यापर्यंत तुमच्या बाळाचे वजन सातत्याने वाढू लागले पाहिजे, परंतु जर काही कारणाने बाळाचे अपेक्षित वजन वाढत नसेल तर तुमच्या बाळाच्या डॉक्टरांशी योग्य तो सल्ला घ्यावा. निर्जलीकरण. नवजात बाळासाठी हायड्रेशनचा मुख्य स्रोत म्हणजे आईचे दूध असते. त्यामुळे जर तुमचे शरीर पुरेसे दूध तयार करत नसेल तर बाळाला डिहायड्रेशन होऊ शकते. तर काही डिहायड्रेशनचे आपण लक्षणे बघूया. बाळामध्ये दिसणारे डिहायड्रेशनचे लक्षणे: अनेक तास लघवी न होणे, रडत असताना अश्रू न येणे, कमी ऊर्जा पातळी, जास्त झोप येणे, डोक्यावर मऊ टिपके येणे. यातील काही लक्षणे बाळाला दिसत असतील तर बाळाला आईचे दूध कमी पडत असू शकते. जर बाळाला डिहायड्रेशनची लक्षणे दिसल्यास तर बाळाच्या डॉक्टरांशी योग्य तो सल्ला घ्यावा व आईच्या दूधवाढीकडे लक्ष द्यावे. तर आता आपण बघूया की बाळाच्या वयानुसार बाळ किती वेळाने दूध पिते याबद्दल काही माहिती बघूया. नवजात बाळ ते 2 महिन्यापर्यंतचे बाळ. नवजात बाळ ते 2 महिन्यापर्यंतचे बाळ हे दर 2 ते 3 तासांनी दूध पिते व आईने त्याला दर 2 ते 3 तासांनी दूध पाजले पाहिजे. 2 ते 4 महिन्याचे बाळ. 2 ते 4 महिन्याचे बाळ किमान 3 ते 4 तासाने दूध पिते. 4 ते 6 महिन्याचे बाळ. तर 4 ते 6 महिन्याचे बाळ दर 5 ते 6 तासांनी दूध पिते. 6 महिन्याचे बाळ. बाळ 6 महिन्याचे झाले की बाळाला सॉलिड फूड दिले जाते. त्यामुळे बाळाचे दूध पिण्याचे प्रमाण कमी होते. त्यामुळे 6 महिन्याचे बाळ किमान 6 ते 8 तासांनी आईचे दूध पिते. वरील माहितीनुसार जर बाळाचे दूध पिण्याचे प्रमाण कमी असेल तर बाळाला आईचे दूध हे कमी पडत असू शकते. जर बाळाला आईचे दूध कमी पडत असेल तर डॉक्टरांचा योग्य सल्ला घ्यावा. बाळाचे डॉक्टर बाळाला फॉर्म्युला मिल्क चालू करतात किंवा आईच्या दूधवाढीसाठी आईला काही औषधं दिली जातात. आईचे दूध शास्त्रोक्त पद्धतीने म्हणजेच घरगुती उपायांनी कसे वाढवावे याबद्दलच माहिती पुढील व्हिडिओमध्ये बघू. तुमच्या बाळासाठीच्या अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.